हॅलो नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला सराव संच एक पॉईंट दोन मधील आलेख पाहायचा आहे बाळांनो. आलेख कागदावरती हे पहा, पहिलं हे काय एक्स अधिक वाय बरोबर पाच. शक्यतो किमती ह्या झिरो एक दोन घ्यायच्या हे लक्षात ठेवा, बदलायच्या नाही. बघा आता एक्स अधिक वाय बरोबर पाच ही जेव्हा किंमत घेतो तेव्हा काय करूया, इथं वाय ठेवूया, हे एक्स इकडे नेल्यानंतर वजा एक्स अधिक पाच होईल. सगळ्या किमती भरून घेऊया. पहिल्यांदा झिरो झिरो अधिक पाच किती येणार आहे इथं पाच, कारण झिरोला चिन्ह कधीही नसतं बाळांनो. नंतर बघा काय करूया, एक ठेवूया, म्हणजेच इथं वजा एक अधिक पाच म्हणजे किंमत किती येईल, पाच मधून एक गेला चार येईल, इथं चार किंमत येणार. त्यानंतर दोन भरूया म्हणजे वजा दोन येईल अधिक पाच, कळतंय ना? याच समीकरणामध्ये भरतोय आपण एक्सच्या किमती. तुम्हाला स्वतंत्र करायचं असेल तर करा. वजा दोन अधिक पाच, पाच मधून दोन गेले किती उरले बाळांनो इथं तीन. या प्रकारे किमती कशा काढून घेतल्या, झिरो आणि पाच, एक आणि चार, दोन आणि तीन. आहे ना सोपं का अवघड आहे का? नाही. आता तर चला तर पुढचं समीकरण पाहूया बाळांनो. पुढचं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. काय करूया, हे एक्स वजा वाय बरोबर तीन, एक्सच्या किमती लिहूया म्हणून इथं वजा वाय बरोबर तीन, हे वजा एक्स इकडं करूया. नाही लिहिलं तर चालतंय बाळांनो, आहे अशाच किमती जरी ठेवल्या तरी चालतंय. मग वजा वाय बरोबर हे तीन वजा झिरो म्हणजेच वजा वाय बरोबर तीन, म्हणून वाय बरोबर किती येणार वजा तीन, इथं वजा तीन आले. त्यानंतर काय करायचं बाळांनो, एक ठेवूया म्हणजे वजा वाय बरोबर तीन वजा एक्स, एक्स बरोबर किती ठेवायचंय एक, म्हणून वजा वाय बरोबर तीन वजा हे एक, तीन मधून एक गेलं किती राहिलं वजा वाय बरोबर दोन राहिले, म्हणून इकडचं चिन्ह इकडे येणार वजा वाय बरोबर वजा दोन. पुन्हा काय करायचं, एक्स वजा वाय बरोबर तीन, पुन्हा किती ठेवायचे आहेत आपल्याला दोन. मग आपण समीकरण तयार करून घेतले ना, कुठलं? वजा वाय बरोबर तीन वजा एक्स. मग बघा वजा वाय बरोबर तीन, एक्स ची किंमत किती ठेवायची आपल्याला? दोन. म्हणून वजा वाय बरोबर तीन मधून दोन गेले किती उरले? एक. म्हणून वाय बरोबर किती आले? वजा एक. वजा एक म्हणजे किंमत किती आली? झिरो वजा तीन एक दोन दोन आणि वजा एक. आता याच किमतीचा काय करायचंय आपल्याला? आलेख काढायचंय. बघा आता काय केलं मी, इथे एक्स आणि वाय, एक्स आणि वाय हे अक्ष आखून घेतलेत बाळांनो. एक्स आणि वाय अक्ष आखून घ्यायचे, त्याच्यावरती किमती टाकून घ्यायच्या. कशा किमती टाकायच्या? झिरो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इकडच्याच बाजूला किमती लिहायच्या. इथून इकडं वजा येतं, इथून खाली वजा येतं, म्हणजे वजा एक दोन तीन, इकडून इकडं प्लस. म्हणजे ह्याला म्हणायचं पहिलं चरण. पहिल्या चरणामध्ये दोन्ही किमती प्लस असतात. दुसऱ्या चरणामध्ये पहिल्यांदा एक्स ची किंमत विचारात घ्यायची असते बाळांनो, ही वजा आणि ही प्लस म्हणजे मायनस प्लस असतं. तिसरं चरण हे एक्स ची पण किंमत वजा आणि वाय ची पण किंमत वजा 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 असतं. आणि हे चौथं चरण प्लस आणि मायनस असतं. म्हणजेच लक्षात दोन्ही जर किमती ह्या झिरो आणि पाच कुठे येणार? पहिल्या चरणामध्ये. प्लस प्लस किमती पहिल्या चरणामध्ये, मायनस प्लस आली तर दुसऱ्या चरणामध्ये, मायनस मायनस आली तर तिसऱ्या चरणामध्ये आणि प्लस मायनस आली तर चौथ्या चरणामध्ये किमती ह्या येत असतात बाळांनो. चला तर मग आपण काय करायचं, पहिल्यांदा बिंदू स्थापन करत असताना एक्स अक्ष पाहायचा बाळांनो. एक्स अक्ष, एक्स अक्ष सोडून दुसरीकडे लक्ष द्यायचं नाही. हा आपला एक्स अक्ष आहे. मी ही मोठी वही आहे, इथं मोजून घेतले बघा, इथं अकरा वरती मध्य येतो आणि इथं शक्यतो तेरा वरती मध्य येतो. मग तिथून एक्स आणि वाय अक्ष आखून घेतलेले आहेत. चला तर मग आता पहिली किंमत आहे झिरो आणि पाच. झिरो कुठं आलं? इथं, म्हणजे हे एक्स अक्षावरचं झिरो आहे. पाच हे वाय अक्षावरती, अजिबात पेन्सिल उचलायची नाही. कुठे जायचं मग वाय अक्षावरती? इथं, इथं पाच आलं की नाही. त्यानंतर दुसरी किंमत आहे एक आणि चार. एक कुठं आहे? आडव्या रेषेवर, म्हणजे एक्स अक्षावरती पहिली किंमत एक्स अक्षावरची असते एक. चार कुठं आहे? तर वरती इथं.
दुसरी किंमत बघा आता दोन आणि तीन, इथं दोन, तीन कुठं आहे वरती, कारण प्लस असेल तर वरती. आणि या सरळ तीन बिंदूतून काय करायची आपल्याला, एक सरळ लाईन मारून घ्यायची बाळांनो. ही लाईन डबल मारायची नाही, फक्त एकदाच मारायला हवी. दोन्ही बाजूंना टोके करून घ्यायची. कोणत्या रेषेची ही लाईन आहे समीकरण लिहायचं, एक्स अधिक वाय बरोबर पाच. चला तर मग आता दुसऱ्या रेषेचं समीकरण इथं स्थापन करून घेऊ. दुसरं काय काय बिंदू आहेत, दुसरे बिंदू आहेत झिरो वजा तीन, एक वजा दोन आणि दोन आणि एक. झिरो आणि वजा तीन. झिरो किती कुठं आहे इथं, एक अक्षावरचा झिरो, वजा तीन म्हटल्यानंतर कुठे येणार खाली, वजा तीन. दुसरा बिंदू किती आहे एक आणि वजा दोन. एक कुठं आहे एक अक्षावरचा एक, आणि वजा दोन म्हटल्यानंतर खाली यावं लागणार वजा दोन. त्यानंतर बिंदू कुठला आहे दोन, म्हणजे इथं दोन, वजा एक, वजा एक म्हणजे खाली यावं लागणार इथं. मग हे बिंदू स्थापन केले. यातून काय करायची परफेक्ट अगदी लाईन मारायची बाळांनो तीन बिंदूतून. आणि सांगितलेलं आहे मी एकदाच लाईन मारायची, त्याला खाडाखोड करायची नाही. बाण हे परफेक्ट करायचे. कुठला आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. आता हे आलेत ना छेदन बिंदू आलेत त्यांचे. छेदन बिंदू म्हणजे पहिला कोणता घेतो एक्स चा. एक्स चा बिंदू किती आहे चार आणि वाय चा एक, म्हणजे इथे छेदन बिंदू काय येणार चार आणि एक. आहे ना सोपं, अगदी चार मार्क्स मिळून जातात बाळांनो. सेम याच प्रमाणे आपण दुसरं गणित सोडवूया, कारण हा आलेख फार महत्वाचा आहे. आपल्याला चार मार्क्स दहावीला मिळवून देणार आहे बाळांनो. चला आता मग दुसरं समीकरण. दुसरं समीकरण काय दिले एक्स अधिक वाय बरोबर झिरो. मग किमती त्याच घ्यायच्या, मी सांगितलं ना तुम्हाला चुकत नाही. झिरो एक दोन, इथं झिरो एक दोन त्याच किमती घेतलेल्या आहेत. समीकरण लिहून घेऊ, एक्स अधिक वाय बरोबर झिरो. मग काय करू इथं वाय बरोबर झिरो, काही इथं वजा एक्स करू फक्त, हे इकडं न्यायचंय ना वाय बरोबर. आणि नाही नेलं आहे अशा किमती भरल्या तरी चालतील. हे कळत नसेल, नाही केलं तरी काही फरक पडत नाही. बघा असंच करून दाखवते तुम्हाला. फार तर एक्स ची किंमत किती भरायची आहे? झिरो. झिरो अधिक वाय बरोबर झिरो, म्हणजेच वाय बरोबर किती येणार आहे? झिरो. म्हणजेच वाय बरोबर किती येणार आहे? झिरो, कारण याची किंमत झिरो भरली म्हणून इथं झिरो झिरो. एक्स अधिक वाय बरोबर झिरो. पुन्हा किंमत किती भरायची आपल्याला? एक. इथं एक भरली झिरो, म्हणून वाय बरोबर झिरो वजा एक म्हणजे किंमत किती येणार आहे? वजा एक. वाय बरोबर वजा एक, बरोबर का? आहे झिरोचा काय संबंध येत नाही. वजा एक. जर या किमती काढताना चुकल्या तर आपला आलेख काढता येत नाही बाळांनो. चला तर मग एक्स अधिक वाय बरोबर झिरो. पुढची किंमत काय आहे बघूया. पुढची किंमत आहे एक्स बरोबर दोन, दोन अधिक वाय बरोबर झिरो, म्हणून वाय बरोबर काय येणार इकडं? वजा दोन. हे वजा दोन आले म्हणून झिरो झिरो एक वजा एक दोन आणि वजा दोन. आता इकडची किमती काढूया. दोन एक्स वजा वाय बरोबर किती आहेत? नऊ. बघा किमती किती दिलेली आहेत? ए झिरो एक दोन. शक्यतो झिरो एक दोन घ्याच, त्याच किमती ठेवा म्हणजे तुमचा पण गोंधळ उडणार नाही. दोन इथं किती भरायचे? झिरो. दोन गुणिले झिरो वजा वाय बरोबर नऊ, म्हणजे इथं झिरो आली किंमत, प्रश्न मिटला इथं. वजा वाय बरोबर नऊ म्हणून वाय बरोबर किती येणार? वजा नऊ. आलेख पेपरवरती आपल्या बसतोय नऊ वजा नऊ, प्रश्न नाही. त्यानंतर दोन एक्स वजा वाय बरोबर नऊ, किंमत किती ठेवायची? एक्स बरोबर एक, दोन गुणिले एक वजा वाय बरोबर नऊ, म्हणून दोन एके दोन वजा वाय बरोबर नऊ, म्हणून वजा वाय बरोबर हे नऊ, हे अधिक दोन इकडे गेल्यानंतर वजा दोन, वजा वाय बरोबर किती येणार? सात.
म्हणून वाय बरोबर वजा सात, वाय बरोबर वजा सात. त्यानंतर दोन एक्स वजा वाय बरोबर नऊ, किंमत किती ठेवायची आहे आपल्याला? दोन. दोन गुणिले दोन वजा वाय बरोबर नऊ, म्हणून बेदुनी चार, चार वजा वाय बरोबर नऊ, म्हणून वजा वाय बरोबर नऊ, हे अधिक चार इकडे गेल्यावर वजा चार, म्हणून वजा वाय बरोबर नवातनं चार गेले किती उरले? पाच, म्हणून वाय बरोबर किती येणार? वजा पाच, म्हणून इथं वजा पाच, म्हणून इथं किंमत झिरो वजा नऊ एक वजा सात आणि दोन आणि वजा पाच. हे असं रखाणे तयार करून घ्यायचे, एक्स वाय एक्स आणि वाय वहीवरती तुमच्या, किंवा तिथं परीक्षेच्या वेळेला तुम्हाला दिलेलं असतं सोडवण्यासाठी. या पेपरच्या पाठीमागच्याच बाजूला कोरं पान असतं, तिथं करून घ्यायचं बाळांनो. आता काय करूया, याचा आलेख काढूया. बघूया, एक्स अक्ष आणि वाय अक्ष आपण आखून ठेवलेला आहे, कारण आपल्याला आपला वेळ जातोय म्हणून तेवढ्या वेळ. पहिल्यांदा झिरो झिरो म्हणजे कुठे येणार? इथं हा आला झिरो झिरो. नंतर काय आहे? एक आणि वजा एक. एक कुठं आहे? इथं. कारण काय करायचंय आपण आडव्या अक्षावरच एक घ्यायचंय ना, मग अगदी आडव्या अक्षावरची संख्येवरती पेन्सिल ठेवायची. मग वरती का खालती? वरती जायचं असेल तर प्लस असेल, खालती यायचं असेल तर मायनस असेल. मग ही बाजू असो अगर ही बाजू असो, झिरो झिरो नंतर एक, एक नंतर काय येणार? वजा एक म्हणजे इथं येतं. त्यानंतर दोन, कुठं आहे दोन? इथं. वजा दोन म्हटल्यानंतर खाली येणार आहे वजा दोन. आता काय करायचं, याच्यातून पण एक लाईन मारून घ्यायची. हा प्रश्न बाळांनो तुम्हाला चार मार्कासाठी विचारला जातो. एक्स अधिक वाय बरोबर झिरो इथे लिहूया. एक्स अधिक वाय बरोबर झिरो या समीकरणासाठी हा आलेख काढलेला आहे. त्यानंतर बघा झिरो आणि वजा नऊ, झिरो इथं, वजा नऊ कुठे येणार? इथं येते वजा नऊ, इथं पॉइंट आहे वजा नऊचा. त्यानंतर किती आहे? एक आणि वजा सात, एक इथं, वजा सात कुठं आले? इथं, एक वजा सात एक आणि इथं वजा सात पर्यंत आणायची. त्यानंतर दोन आणि वजा पाच, दोन कुठं आहे? तिथं, वजा पाच पर्यंत खाली यायचं इथं.
आहे ना सोपं आलेख काढणं, चार मार्क्स अगदी इझिली मिळून जातात बाळांनो, अवघड काहीच नाही आहे, फक्त कॅल्क्युलेशन करायचं. याच्यावर समीकरण दोन एक्स वजा वाय दोन एक्स वजा वाय बरोबर नऊ आहे ना. अगदी इझिली याचे चार मार्क्स आपल्याला मिळून गेले बाळांनो, आहे का टेन्शन काही? आता चला पुढचा आलेख पाहू. बघा पुढचा आलेख काय दिलेला आहे, तीन एक्स तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. इथे लिहून घेऊ, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. किंमत एक्स ची किती भरायची आहे आपल्याला? किंमत एक्स ची झिरो भरायची आहे, म्हणजेच तीन गुणिले झिरो वजा वाय बरोबर दोन, म्हणजेच वजा वाय बरोबर दोन राहिले, म्हणून वाय बरोबर काय येणार आहे तिथं वजा दोन, इथं येणार वजा दोन. त्यानंतर तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, नंतर काय ठेवायचे आहेत आपल्याला एक, तीन गुणिले एक वजा वाय बरोबर दोन. ही तुमच्यासाठी दिलेली आयडिया आहे बाळांनो. मी झिरो एक दोन ह्या कॉमन किमती आहेत, पण काही ठिकाणी ह्या बसत नाहीत. कुठं बसत नाहीत ना ते पाहूया आपण. तीन एके तीन वजा वाय बरोबर दोन, म्हणून वजा वाय बरोबर हे दोन, हे अधिक तीन तिकडे गेल्यानंतर काय होतील वजा तीन, मग वजा वाय बरोबर तीन मधून दोन गेले किती राहिले वजा एक, दोन्ही बाजूचे वजा वजा होणार प्लस, म्हणजे वाय बरोबर किती येणार एक. हे फार हे फार महत्वाचे आहे बाळांनो चिन्ह. तीन एक्स वजा वाय बरोबर दोन, किती ठेवायचे आहेत आता दोन, तीन गुणिले दोन वजा वाय बरोबर दोन, तीन दुनी सहा वजा वाय बरोबर दोन, म्हणून वजा वाय बरोबर दोन, हे अधिक सहा इकडे गेल्यानंतर वजा सहा, म्हणून वजा वाय बरोबर सहा मधून दोन गेले वजा चार, वजा वजा काय होणार अधिक, म्हणून वाय बरोबर किती आले चार. या किमती कशा येणार झिरो वजा दोन एक एक दोन आणि चार. आता बघा या किमती काढून घेऊ आपण. दोन एक्स वजा वाय बरोबर तीन, किंमत किती भरायची आपल्याला? एक्स ची झिरो वजा वाय बरोबर तीन, म्हणजे इथं किंमत झिरो झाली, म्हणजेच वजा वाय बरोबर तीन, म्हणून वाय बरोबर किती किंमत येईल? वजा तीन. आता दोन एक्स वजा वाय बरोबर तीन, किंमत एक ठेवायची बाळांनो, दोन गुणिले एक वजा वाय बरोबर तीन, दोन एके दोन वजा वाय बरोबर तीन, मग वजा वाय बरोबर तीन, हे अधिक दोन इकडे गेल्यानंतर वजा दोन, म्हणून वजा वाय बरोबर तीन मधून दोन गेले एक, म्हणून वाय बरोबर किती राहिले? वजा एक, इथं आले वजा एक. आता पुढची किंमत दोन एक्स वजा वाय बरोबर तीन, किती ठेवायची किंमत आता? दोन, दोन गुणिले दोन वजा वाय बरोबर तीन, बेदुनी चार वजा वाय बरोबर तीन, म्हणून वजा वाय बरोबर तीन, हे चार इकडे नेल्यावर वजा, म्हणून वजा वाय बरोबर चार मधून ए तीन गेलं वजा एक, म्हणजेच वाय बरोबर वजा वजा अधिक एक, म्हणजे किंमत किती आली? झिरो वजा तीन, एक वजा एक, दोन आणि एक. आता या किमतीचा काय करूया आपण? या किमतीचा इथं आलेख काढूया. बघा पहिली किंमत काय आहे? झिरो वजा दोन, झिरो वजा दोन म्हटल्यानंतर कुठे येणार? इथं खाली येणार वजा दोन. त्यानंतर काय करायचं? पॉइंट द्यायचा, त्याच्या भोवती गोल करायचा. एक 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 इथं आहे, एक एक, वजा एक असता तर काय आला असतो? खाली, अधिक एक आहे वरती. दोन आणि चार, दोन इथं आहेत, प्लस चार कुठे आहेत? इथं. तर काय करायच्या? या तीन पॉइंट्स मधून एक सरळ रेषा काढून घ्यायची. आणि समीकरण कोणतं आहे? तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. आता दुसरं समीकरण, किमती किती आहे? झिरो झिरो वजा तीन, झिरो इथं आहे, वजा तीन कुठे येणार? इथं झिरो वजा तीन. त्यानंतर काय आहे? एक वजा एक, एक आणि इथं वजा एक येणार. त्यानंतर काय आहे? दोन आणि एक, दोन आणि एक वरती येणार कारण अधिक आहे. आता या तीन मधून काय करायचं? एक या याचं समीकरण काय आहे? दोन एक्स वजा वाय बरोबर तीन. आहे ना सोपं? हे खाली येऊ द्यायचं नाही बाळांनो, वरती लिहायचं. आहे ना सोपं बाळांनो? अशा प्रकारे चार मार्क्स आपल्याला सहज भेटून जातात. इथं कुठेतरी छेदनबिंदू मिळतोय आपल्याला. इथं बघूया आपण परफेक्शन त्याचं. ए हे सोडवून हे आलेख काढले की आपल्याला किती मार्क्स मिळत असतात बाळांनो? चार मार्क्स. आहे ना सोपं? मग करा अभ्यास, प्रॅक्टिस करा आणि चांगले गुण मिळवा. Thank you विद्यार्थ्यांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.